नमस्कार, तर चला आज आपण मस्त अशा तिळाच्या रेवड्या बनवणार आहोत. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत एका कढईत. तर आपल्याला तीळ बारीक गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. पहा, इथे तीळ आपले भाजून झालेले आहेत. तर तीळ आपण एका साईडला काढून घेऊयात. यानंतर मी कढईमध्ये थोडंसं तूप घालत आहे. पहा, तूप वितळल्यानंतर आपल्याला यात गूळ घालायचा आहे. तर गूळ देखील आपल्याला बारीक गॅसवरती मस्त वितळून घ्यायचा आहे. तर गूळ वितळण्यासाठी इथे आपण थोडंसं पाणी घालत आहोत. यात पाणी घातल्याने गुळाचा पाक हा लवकर वितळतो. पहा, तर गूळ वितळण्यास मदत होते पाणी घातल्याने. तर आपल्याला बारीकच गॅस ठेवायचा आहे गूळ वितळत असताना. पहा, तर काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे, बनवायला देखील खूप सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही सगळेजण. तर इथे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. तर आपला गुळाचा पाक नेमका तयार झाला आहे का तो आपल्याला पाहायचा आहे. तर इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे एका वाटीत, त्यात आपण थोडंसं गुळाचा पाक टाकून बघणार आहोत. तर पहा, इथे गोळी बनली आहे गुळाच्या पाकाची. त्यानंतर मी इथे एका ताटाला तूप लावून त्या ताटात हा पाक ओतत आहे. तर आपल्याला पाक हा असा थंड करून घ्यायचा आहे एका चमच्याच्या साहाय्याने. पहा, तर आपल्याला पाक हा छान असा थंड करून घ्यायचा आहे. आणि मी ज्या पद्धतीत चमचा ह्या पाकात फिरवत आहे त्या पद्धतीने आपण हा पाक थंड करून घ्यायचा आहे. तर पहा, याचा कलर देखील बदलणार आहे. तर पाक हा थोडासा थंड होत आलेला आहे. पहा, तर आपला पाक हा पूर्ण थंड झालेला आहे मैत्रिणींनो. आता यानंतर आपण जे भाजलेले तीळ आहेत ना ते एका ताटात घ्यायचे आहेत. इथे या ही जी पाक आहे ना घट्ट झालेला, तर त्याच्या आपल्याला बारीक बारीक गोळ्या तोडायच्या आहेत. पहा, आणि त्या भाजलेल्या तिळामध्ये टाकायच्या आहेत. पहा, आणि आपण त्याला तीळ लावून घेऊयात. मी सर्व रेवड्या अशाच बनवून घेणार आहे. पहा, अगदी सोपी रेसिपी आहे, सहज कोणी पण बनवू शकेल. आणि हिवाळा सुरू आहे तर जास्तीत जास्त तीळ खाल्लेले छानच असतात. पहा, तर आहे का नाही सोपी रेसिपी एकदम. तर आपले सर्व रेवड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तर सांगा, नक्की कमेंट करा, सोपी रेसिपी आहे का नाही नक्की सांगा. कशी वाटली रेसिपी ते देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.